रुग्णांना सेवा देण्यासाठी मी होतोय चालक. आमचा येणारा पाहुणा
Baby shower. लवकरच आमचा मोठा बंधुराज होणार आहे बाबा.
आज तुमच्या जीवावर बाप किती आनंद, मला आनंदाचे अश्रू गाळले मी. आज तुमच्या जीवावर बाप लय हुशारीनं राहायला रे.
राहायला पुणे. फोटो नाही काढला तर आम्हाला म्हणणार तुम्ही केले मला उणे.
Right right. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा लाडका राहुल टाकतोय पुढचं पाऊल. तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे डोहाळे जेवण. तर या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी आज मस्तपैकी आमचा हा कार्यक्रम होणार आहे. तर त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवतो की आमचा हॉल हा कसा आहे. तर हा मस्तपैकी असा हॉल बुक केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आहेत समोर, एंट्री पॉईंट आहे तो. आणि त्याच्यानंतर आम्ही हे थोडंसं डेकोरेशन, बेबी शॉवर. आमच्या घरात मस्तपैकी असा एकदम चटकुला छोटासा पाहुणा येणार आहे. पाहुणा म्हणजे आमचा माणूस, आमचे मोठे बंधू लवकरच पिताश्री होणार आहेत. अजून थोडंसं डेकोरेशन बाकी आहे. बघू, त्यांना सांगितलेलं आहे डेकोरेशनवाल्यांना अजून काय काय करायचं आम्हाला. तर पुढे दाखवतो अजून काय काय होणार आहे ब्लॉगमध्ये. बरेच पाहुणे मंडळ येणार आहेत, तर उत्सुकता आहे मस्त कार्यक्रमासाठी. तर माझा मोठा भाऊ हा बाप बनणार आहे, वडील बनणार आहे. तर आपण बघूया पुढे ब्लॉगमध्ये काय काय होते अजून. तर त्याच्या आधी तुम्हाला एकदा मी दाखवतो. इकडं स्वयंपाक चालू आहे. हो, आमचे मामा मामा यायला लागले. इकडं चालू आहे जरा स्वयंपाकाचं. हो का बघा, असं मस्त स्वयंपाकाचं चालू आहे मस्तपैकी. आमचे आचार्य काका, काका काय म्हणता? नमस्कार.
हा नमस्कार. त्याला पोह्याचं फोटो काढायचं.
हो काही बालुशाही एक नंबर, असं एकदम गोड.
हा.
पाहुणा डायरेक्ट खुशच झाला पाहिजे का नाही काका?
हा.
हा, तिथं काय लावलंय? भात आहे काय? भात लावलाय इथं?
नाही, बटाटे जाता होत्या सगळे काय ते.
अच्छा, हा हा, बटाटा. तिकडं वांग्याची भाजी जबरदस्त, असं एकदम बालुशाही. कसं दिसायला का नाही एकदम भारी. हा, नादच नाही करायचा. अरे काका बनवतातच भारी एकदम. आमचे मामा सर जरा सगळं व्यवस्थित कसं कसं काय काय चाललंय सगळं देखरेख करतायत. तर इकडं असं थोडंसं लॉन्समध्ये ग्रीनरी वगैरे आहे.
छान आहे लॉन्स यांचा. तर आज आज काय खरं आज फोटो बिटो काढतील बाबा, मलाही फोटो बिटो काढायचे आहेत. तर मस्त या ठिकाणी असा हा छोटासा असा मस्तपैकी लॉन्स आहे. काय झालं?
आमचे मामा थकलेत म्हणून इथं आराम करायला.
होय <laughs> सांगा की तुम्हीच मग, तुम्ही सांगा की, सांगा मामा थकला होय? हा हा <laughs>
त्याचं नाव बसलेत म्हणा इथं झाडाखाली येऊन देखरेख करून थकलेत म्हणा.
देखरेख करून थकले तर मामा आमचा. असं मामाचं म्हणणं आहे, असं माझं म्हणणं नाही, मामाचंच म्हणणं आहे. करा करा आराम करा, आयुष्य नाही. कसा एकदम आभाळ असं भरलेला आहे, कडक असं ऊन पडलेलं आहे, त्यामुळे काही शक्यता असू पण शकते की पाऊस सुद्धा पडू शकतो. बघू आता. बाकी हे दिसतं का नाही खतरनाक. अजून याच्यानंतर आपला दुसरा लुक असणार आहे. मस्तपैकी कुर्ता वगैरे घेतलेला आहे, तो आयराला मला चढवणार ते, तो चढवल्यानंतर मग मी घालणार तो कुर्ता. आता आमचे सगळे वहिनी बहिणी वगैरे सगळे इथं थांबलेले आहेत मस्तपैकी. हे माझी बहीण बाई आणि बाचीबाई पण, बहीण बाई पण सगळेच आहे ना. आता आमचं लेख असं गुताडा एकदम खतरनाक. आणि इकडं आमचे सगळे मावशी आजी वगैरे सगळे बसलेले आहेत.
कुणाला दाखवायला
हे माझी मावशी, हे बी माझी मावशी, दीदी, मामी साहेब, आजी, आणि हे बी आमची आजी. आणि इकडं वहिनी, वहिनी इकडं हा, वहिनी वगैरे सगळेजण मस्तपैकी कार्यक्रमाला आलेले आहेत. आणि आमचं क्यूट आजी राधा, हाय बोल, हाय कर, हाय हाय, इकडे साड्या, हाय कर, हाय इकडे, हाय, हा इकडे इकडे, हा हाय. छान छान. मग कसं वाटतं तुम्हाला सगळ्यांना?
भारी भारी
मस्त ना?
कोण दिल्या त्या सुचितानं, सुचिता
सेलिब्रेशन भारी केलं.
काय काय
कशी होती म्हण.
सेलिब्रेशन मस्त.
चांगलं केलंय.
आणली आणली.
बर आजी निवांत का?
बोलायचं असते आजी.
बोल बोल काहीतरी बोल.
कमलाजीला बोल म्हणल्या, कमलाजी म्हणायची मी काय बोलत.
<laughs> हा. <laughs>
मी राजाला बोलायला होते, बोलते.
आजी नको पैसे नंतर दे मला, आता नको देऊ.
पैसे नाही बाबा, फोन बघितला.
<laughs> इकडे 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 थांब, इकडे थांबले ती. होय माझी आमची बहीण बाई आली, बहीण बाई.
बघ जवळ येऊन जातोय आणि आल्यावर बघ बहीण बाई माग आलताच का नाही कुठं काही नाच माग आलताच भैया म्हणला मी येत तर आली.
कुठं कुठं आलो मी, कुठं आलो, कधी आलो सांग? होय अगं आलो त्यावेळेस घाई गडबडीत परत किती पटापट पटापट इकडे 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 फिरणार, कुठं जाणार?
हम्म.
काय ऑफिसला सुट्टी का आज?
हा
आता सुट्टी आहे आजच्या दिवस.
अजून थोडं डेकोरेशन बाकी आहे. अजून पाहुणे मंडळी यायचे बाकी आहेत आमच्या इथं. आई साहेब, पप्पा साहेब, मग बरं आहे का? माझी माऊ असं मस्त वेगळी सुंदर अशी रांगोळी काढताना. आमची माऊ लय कलाकार आहे, लय भारी, लय टॅलेंट आहे माऊ, है ना माऊ? माऊ आमची माऊ आमची मल्टी टॅलेंटेड आहे. हा ए आमची मावशी ऑलरेडी सगळे रांगोळी काढून झालेले आहे. आता मावशी आमची मस्तपैकी असा काढलेला आहे फोटो, सुंदर असा फोटो आमच्या मावशीचा निघलेला आहे आणि माऊ झालेले आहे खुश. खूप टॅलेंटेड आहे आमची मावशी, है ना माऊ? मस्त, छान छान. इकडं बघ. आ, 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 खुश खुश. हा आमच्या तीन बहिणी, छान छान. हा ओके. लवकरच आमचा मोठा बंधुराज होणार आहे बाबा. लाव. ओ होणार आहे बाबा. खुश का? आनंद का?
हो हो, खूप आनंद, खूप आनंद.
खूप आनंद, चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय.
हा, मग काय.
हा आता आमच्या मोठ्या बंधुराज असे मस्तपैकी बाबा बनणार आहेत लवकरच आणि आमच्या नशीब येणार आहे, आम्ही काका बनणार. काका, अरे मोठे काका, मोठे काका, मोठे काका.
असा ब्लॉग.
हा असा ब्लॉग.
फिरव ना तुझा कॅमेरा. ये तू नाही.
हा
असा ब्लॉग काढणाऱ्याची कुठेच नाही शाखा, असा ब्लॉग काढणाऱ्याची कुठेच नाही शाखा आणि ब्लॉगवालाच होणार आहे लवकरच काका.
वा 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 हे घेतोय. आणि आमचे एकदम नावाजलेले आणि कॅन्डल फोटोसाठी प्रसिद्ध असलेले आमचे व्यंकट चव्हाण साहेब. हा. एकदम एकदम प्रसिद्ध असलेले आमचे एकदम खास मित्र आणि एकदम प्रसिद्ध कॅन्डिड फोटोसाठी एकदम खास चिखले गावात नावाजलेले आमचे मित्र चंग व्यंकट साहेब, आणि खूप खूप स्वागत आहे. आणि आमचे एकदम भारी भारी फोटो काढा, बाकी काय विषय नाही.
त्याच्यासाठी चालू.
ट्रॅक्टर संघटना ही आमची ट्रॅक्टर संघटना, चिखले गावाची ट्रॅक्टर संघटना. निवांत उद्या दाजीबा, निवांत उद्या. हो हो बेचोबा काय, बेचोबा फेमस माणूस आहे. वाडके जरा मित्रवाली पाणी <laughs> बालुशाही वाढावी जरा. हा पोट भरून. अ भावी पप्पा मम्मी, भावी पप्पा आई, भावी पप्पा आई. <laughs> आमची चिल्लर गँग. अय साड्या जेवला नाही जेवायला? हा जेवा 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 छान. अय आ- तुला लगेच ताण लागले काय? हा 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 तुझं दात कुठं? दात कोणी खाल्ला? दात दात कोणी खाल्ला? उंदर ना. अय राधे जे जेव की शंभो. अय उंदीर, चप्पल काढली नाही का? चप्पल काढली नाही का? नाही का रे?
नारळ ती बघा तिकडे एक शंभरचा पीस नारळ ती का दोन आणलं होतं त्या ह्याला नानाला दिलं त्या मोठ्या.
तिची आत्या नेली नाही का? मग तीच म्हणते तिची आत्या नेली नाही का? होय की होय, त्यांना प्रियांकाच्या आत्या आहे ती म्हणते, ती म्हणते त्या तिला नारळ आणलाय, म्हणजे द्या तिला नाही.
हे आमची चिल्लर पार्टी आहे, चिल्लर पार्टी. हे वडा, हे पेप हुर्रे, हे पेप हुर्रे, हे पेप.
हुर्रे! हे आमचे अंकल.
हा अजून जेवली तू? काय खाल्लं?
भात भाजी वरण पुरी.
हे बघ, हे बघ, आला बघ हिरो आला. हे आहे हिरो, हिरो आला, हिरो आला.
साई हा बेड इकडे ये तुझं.
मजा आली का नाही? जेवला का तू? जेवला? हा हा मजा आहे तुमची लागा, मजा आहे, मजा आहे तुमची.
या बेड इकडे
अरे
या हो का राधी बी आली.
हा या सगळे या. दिसायला का आम्ही सगळे? दिसायला का आपण सगळे? दिसायला का? हा आता काय म्हणायचं? गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
हा काय दिसत नाही? ठीक आहे, जा पळत ये. हा या तुम्ही दोघी या. हा मित्र हे सगळं मग असे आले होते, बोलत होते की बाबा अंकल आमचा तुमच्यासोबत व्हिडिओ काढायचा पळत येतानाचा, त्यांचा व्हिडिओ काढला नव्हता, आता व्हिडिओ काढतोय. ए या रे, हा, या. ए, ए. तिकडनं. हा, बरं तुम्ही दोघी या. थांबा थांबा, ह्या दोघीला येऊ द्या. थांबा थांबा, तुम्ही इथं थांबा. राज बस का? बस बस बस.
बस बस नमस्ते बाबा.
खुश खुश? डोकं फिरलं? चला फोटो काढा, फोटो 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 यांचा यांचा फोटो काढायचा. चला या.
येते हा?
माझी आजी चालली आता तिच्या गावाला. आजी परत पुढच्या वेळेस आल्यावर भेटू आपण.
हो न- हो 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 तुम्ही फोन करीत राहा.
काळजी घे, नीट राहा. काय ठीक आहे? करतो ग, करतो ग माय.
हा करत जावं रे फोन ग सोन्यानू.
हो
आज तुमच्या जीवावर बाप किती आनंद, मला आनंदाचे अश्रू गाळले ती. आज तुमच्या जीवावर बाप लय हुशारीनं राहिला रे, लय समाधानी राहिला रे, लय मला आव- लय आनंद झाला की काय लय शान शानदार पोर आहेत तर सगळी शान आहे माझ्या जावायाची.
होय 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 होय, काळजी घे.
खरेच का बाणावं लागेल शिवाजीला. येऊ का मी?
होय होय, काळजी घ्या.
हो हो.
हो. हॅपी बर्थडे नाही, तुम्ही म्हणा मी मम्मी आई होणार, तो म्हण पप्पा होणार.
मेल्ट व्हायला लागलं.
हा, इकडे बघ. जरा हसा. दोघं विचार करून.
थांब ए, उकाना घेऊन हे कर. घ्यायचा. तू बाबा होणार आहे, तुम्ही आई होणार आहो, त्या हिशोबाने उकाना घ्यायचा. घ्यायचा असतो उकाना तसाच. हा मी सांगू होय. घेत ये.
साठी मी होतोय चालक, रुग्णांना सेवा देण्यासाठी मी होतोय चालक, आमचा येणारा पाहुणा करणारा आहे मला नवीन नात्याने पालक.
वा, एक नंबर. पेढा. चला, चांगलंय चांगलंय.
ओके.
ओके. तर मित्रांनो, तुम्हाला माझा पुण्याचा भाऊ महेश भातलवंडे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे सचिव, हवेली तालुका, पुणे जिल्हा, इथले आमचे मोठे बंधुराज खास आज डोहाळ जेवणासाठी आले होते चार चाकी गाडीत.
आमच्या दोघांचं पण नाही मित्रांनो, ह्याला हा सवय आहे, हे विसरू नका.
काय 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 काय
आमच्या बिग बॉसचं नाही का हे डवळ जेवण आहे.
हा?
दादाचं डवळ जेवणाला पण नक्की तुम्हाला बनवणार आम्ही, टेन्शन नका घेऊ.
ए ए बाबा, ए यार, हो हो बाबा, हो हो. तर एकदम आमचा एकदम मस्त असा माझा भाऊ आहे पुण्याला, एकदम फुल मजा मस्ती, एकदम एन्जॉय. पण आज दिवसभर जास्त सापडला नाही, इकडे तिकडे पळालाय. आणि आमचा योगा आहे लवकरच बाबा होणार आहे आमचे मोठे बंधुराज.
हे हे पा, हे ह्यांचं आम्ही काका होणार आणि इकडे बाबा होणार.
राहायला पुणे, फोटो नाही काढला तर आम्हाला म्हणणार तुम्ही केले मला उणे.
राईट राईट, एक नंबर.
अशा प्रकारे आमचा मस्तपैकी ढोळ जेवणाचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि हे सगळे डेकोरेशन्स वाले सगळं डेकोरेशन वगैरे काढतात आता, मस्त झालेलं आहे. तर मस्तपैकी कार्यक्रम झालाय. आणि इकडे आमच्या वहिनीवाचा बहिणीवाचा काय गोंधळ चाललाय, केक केकसाठी काय केकसाठी एवढं चाललंय काय माहित नाही. वाटळ होत नसते ग, खात असते ते ग माय, खाते ते ग, टेन्शन घेऊ नको तू.
हा, कसा आहे बादचा आमचा? हा, तावर ताव दे ताव दे ताव, पिल्याची जागा काढतो भरून. करला का मला रे? हा हा बादचा माझा बादचा. काय होतं तिथे? कसं वाटलं आता तुला कार्यक्रमाला? मजा आली ना?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं एकदम, मजा आली.
हो.
फोटो काढलास का नाही तू?
काढले की.
आत्या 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 का होय?
चालू तर करा तरी.
चालू आहे की.
चालू नाही, उलटा असा.
अहो येडा धीर नाही, शान आहे धीर. अहो हे काय शाना धीर आहे हो. चला मस्तपैकी झालेला आहे कार्यक्रम. तर आता मी जसा केक आता खाऊन संपवतोय तसं हा ब्लॉग पण संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. वा वा.